अहो मला तुमचा लय राग आला. माझ्या एकुलत्या एक भावाच्या लग्नाला तुम्ही नाही येऊ शकले. तो पण तसाच आणि तुम्ही बी तसं. मग आम्ही दोघं बहिणीच गेलो मग.
अगं मार्च एंडिंगमध्ये किती कामं असतात आणि एवढं वाटतं तर तुझ्या वडिलांनी का मार्च महिन्यात लग्न नाही ठेवायला पाहिलं होतं ना, मे महिन्यात लग्न ठेवायला पाहिलं होतं.
काय काम असं? हं. हा मग त्याची तेव्हाची स्थिती होती ना.
बरं ते जाऊ दे, लग्न कसं झालं ते सांग.
अहो लग्न विचारू नका तुम्ही, एवढं छान लग्न झालं ना, खूप छान. आणि आम्ही दोघं बहिणी इतक्या नाचलो, इतक्या नाचलो, खूप नाचलो.
अरे
पण माझ्या वडिलांना बँजोच नाही भेटला हो.
बँजो नाही म्हटलं, मग तुम्ही नाचले कशावर?
नाही. अहो शेजारच्या बंगल्यात ना अं, हे अं, माझ्या भावाची जी हळद होती ना, आणि शेजारच्या बंगल्यात ना ड्रिल मशीनचं काम चालू होतं. आणि त्या ड्रिल मशीनच्या आवाजामध्ये ना त्याच्या म्युझिकवर आम्ही दोघं बहिणी एवढे नाचलो, एवढे नाचलो, आणि त्याच्यातच त्याला हळद लावलेली. लई नाचलो आम्ही दोघं बहिणी, खूप नाचलो अहो.
अरे मग लग्नात तरी बँजो होता का नाही मग?
नाही हो, नाही.
नाही मग?
अहो मग ते जनरेटर असतं ना, मग तिकडं आपल्या नाशिकला तर नाही का ते आउटसाईडला लॉजिंग असतं ना, तर मग ते जनरेटर लावलं होतं त्याने. मग त्या जनरेटर जनरेटरच्या आवाजात आम्ही दोघं बहिणी एवढे नाचलो, एवढे नाचलो ना, सर्व वराड नवल करत होतं. सर्व बघतच होते सर्वे.
अरे बाबा, मग तुमच्या दोघं दोघं बहिणींचं तर ग्रीनिज रेकॉर्डमध्ये नाव द्यायला पाहिजे मग. हां,
हा हा, चालेल चालेल. सर्वे ना खूप असं नवल करत होते सर्वे, एकदम असं अजबच करत होते.
नाही खरंच अजब आहे बाबा. हां, खूप अजब आहे.
हा हा, सर्व हेच बोलत होते, सर्व हेच बोलत होते. मग ना माझ्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये असं पाणी आलं. आम्ही नाचायचो आणि ते रडायचे, आम्ही नाचायचो आणि ते रडायचे. कारण की ते बोलले की माझ्या पोरी किती भाऊवर प्रेम करता, किती म्हणजे किती ॲडजस्ट करून घेता सर्व गोष्टींना, किती सांभाळून घेतलं, सर्व लग्न उचललं. एवढे ते रडत होते.
नाही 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 खरंच अजब आहे बाबा तुमचं बरं का,
हो, ते सर्व वराड पण तेच बोलत होते, अजब आहे. नवरीकडचे पण तेच बोलत होते, अजब आहे असं.
खरंच अजब आहे.
हा, अजब आहे, माझा भाऊ आम्हाला खूप आवडतो. <chuckles> हं.